नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आज आहे आषाढी एकादशी आणि तुम्हा सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. सकाळचे 6:15 झालेले आहे आणि आम्ही सर्व तयार झालेलो आहोत आणि सर्वांना उपवास सुद्धा असेल. तर आज आम्ही निघालो आहोत जर्मनीसाठी. विठ्ठलधाम या मंदिराला आम्ही आज जाणार आहोत आणि विठ्ठल रुक्मिणीचं खूप सुंदर मंदिर आहे तिथे आणि त्या ठिकाणी सर्व मराठी लोक एकत्र जमून आज आषाढी एकादशी साजरी करणार आहे आणि पंढरीची वारी आज होणार आहे तिथे. तर हे सगळं दाखवण्यासाठी खरंच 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 मी खूप एक्सायटेड आहे. आणि आपले जे यूट्यूब फॅमिली मेंबर होते तर त्यांनी मागच्या वर्षीच आम्हाला मेल केला होता का या या ठिकाणी आषाढी एकादशीनिमित्त सगळ्या गोष्टी होणार आहे, तर तुम्ही येणार का? तेव्हा आम्ही भारतात होतो, तर त्यांना सांगितलं आम्हाला यायला जमणार नाही. तर यावर्षी परत त्यांनी आम्हाला मेल केला होता का यावर्षी तुम्ही जर लक्झमबर्गमध्ये असाल तर नक्की या. या अगोदर आम्हाला त्या मंदिराबद्दल माहिती नव्हतं, तुम्हाला सांगितलं. त्यांनी मेल केला तेव्हा कळालं होतं आम्हाला का तिथे खूप सुंदर मंदिर आहे. त्यानंतर माझा वाढदिवस होता, तिथे आम्ही गेलो होतो. पण आज आषाढी एकादशी आहे आणि विठ्ठल रुक्मिणीचं तिथं मंदिर आहे आणि तुम्हाला माहिती आहे लक्झमबर्गमध्ये मंदिर नाही आहे. तर म्हटलं आज आषाढी एकादशी आहे तर छान आपण तयार होतो. पिवळ्या कलरची ही साडी नेसलेली आहे मी आणि छान अशी तयार झालेली आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे एकत्र लोक जमणार आहे आजच्या दिवशी, नाही तर नॉर्मली सगळे इतके बिझी असतात ना, आणि या निमित्ताने ना सर्व जमणार आहोत आणि ओळखसुद्धा होईल, नवीन लोक असतील. आता आम्ही लक्झमबर्गमधून तिथे जाणार आहोत, तिथे जर्मनीच्या आजूबाजूचे जे सिटीज आहे तर तिथून लोक येणार आहेत. तर खरंच हा एक्सपिरियन्स वेगळा असणार आहे आणि हे तुम्हाला मी सगळं दाखवणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ स्किप अजिबात करू नका, पूर्ण डिटेलमध्ये बघा पंढरीची वारी तिथे कशी होते, काय होते. तर आम्हाला असं वाटतं तिथे गेल्यानंतर पंढरपूरला चाललो आहोत का काय. खरंच खूप खूप भारी वाटते आणि महत्त्वाचं म्हणजे मम्मी खूप खुश आहे. मम्मी पण खूप छान तयार झालेली आहे. ये थांबा, मी दाखवते तुम्हाला. चला बेला ये. हे बघा, बेला पण तयार झाली आणि सकाळी सगळ्या दोघींना उठवलं, त्यांचं आवरलं. आता पण बघा थोडं झोपेतच आहे ते. आणि मम्मी पण खूप छान दिसते, खूप सुंदर साडी नेसली मम्मीने.
तुम्हा सर्वांना पण आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा.
हा ना, आणि आज सर्वांना उपवास असेल ना,
सगळ्यांना उपवास वगैरे असेल आज सगळ्यांना.
आम्ही तयार झालेलो आहोत. आता मनोज पण छान तयार झाले, तुम्हाला दाखवते. हे बघा, हे दोघं पण छान तयार झाले.
चला.
तर आपलं आषाढी एकादशी निमित्त जाणं होत आहे. फर्स्ट टाइम आपण जातोय तिथे, नेहमी होत असते, पण हे आपल्याला की आज आपला चान्स मिळाला आणि आपण चाललो तिकडे, तर लवकर निघूया.
हो.
आपले सगळे जे इव्हेंट्स आहेत ते आपल्याला अटेंड करायचे आहेत, तर त्यासाठी लवकर पोहोचावं लागेल. मला असं वाटतं आपण 10ला पोहोचून जाऊ तिथे, तर मग आपण लवकर निघूया.
ठीक आहे, चालेल चालेल.
चल.
आम्ही निघालो आणि निघता निघता 6:15 झालेलेच आहे. आम्हाला 6 वाजता निघायचं होतं, लांबचा प्रवास आहे म्हणून. आणि 10 वाजेपासूनच तिथे पंढरीची वारी सुरू होणार आहे. तर म्हणून आम्ही विचार केला आम्हाला सगळं बघायचं आहे, तर मी व्हिडिओ थ्रू सगळं तुम्हाला दाखवणारच. आणि आत्ता आपल्या इथे तुम्हाला माहिती आहे भारतामध्ये आषाढी एकादशी खूप मोठ्या प्रमाणात साजरी होते. तर तसंच इथे तेवढ्या मोठ्या प्रमाणात नाही, पण बऱ्यापैकी सुंदर प्रकारे साजरी होते. 1 तासापेक्षा जास्त झालेला, 1.5 तास झाला आम्हाला, आम्ही निघालो आहोत. आणि अजून 2 तास आहे, 2 तास, 2.25 तास आहे आम्हाला पोहोचायला. 9:45 पर्यंत आम्ही पोहोचू. पण मला असं वाटतं 15-20 मिनिटांनंतर ना आम्ही थोडा वेळ थांबणार आहोत. आणि ही जी गाडी आहे, तर ही दुसरी गाडी आहे. आपली जी गाडी आहे ती सर्व्हिसिंगला आहे, तर 2-3 दिवसानंतर ती मिळणार आहे. तर रिप्लेसमेंट कार म्हणून आपल्याला ही BMWच कार दिलेली आहे, पण दुसरी कार आहे. आणि आपली कशी इलेक्ट्रिक कार आहे, तर ही जी कार आहे ही पेट्रोलची आहे, तर म्हणून पेट्रोल भरायला आपल्याला पुढे थांबावं लागणार. आणि त्यानंतर थोडंसं रिलॅक्स सुद्धा करतायत, थोडंसं बाहेर उतरून वगैरे. 2 मिनिटात आता आम्ही पोहोचणार आहोत. ही जर्नी मी जास्त तुमच्यासोबत शेअर केली नाही, कारण की मला बाकीच्या गोष्टी दाखवायच्या आहे तुम्हाला. आणि हा आजूबाजूचा एरिया इतका सुंदर आहे, खूप सारी ग्रीनरी आहे, तुम्हाला दाखव. आम्ही पोहोचलो आहोत आणि तुम्हाला भगवे झेंडे दिसत असतील. हे बघा, इतकं भारी वाटतंय.
ते फक्त ऑरेंज आहे.
हे बघा, आता गाड्या एवढ्या आहेत तर तुम्ही विचार करू शकता, भरपूर लोक आलेले आहेत आणि चांगलं वाटतंय खूप. 4.5 तासाचा प्रवास करून आम्ही इथे पोहोचलो आहोत. आणि हे बघा, आपले भगवे झेंडे इथे दिसत आहे. आणि गाडी इथे तर पूर्ण म्हणजे जागाच नाही, एक तर एक रिकामी झाली, जस्ट आम्ही आलो आणि एक रिकामी झाली. पण मागच्या साईडला ना पूर्ण पार्किंग एरिया भरलेला आहे. समोरच्या साईडचा जो पार्किंग एरिया आहे तो भरलेला आहे. भरपूर लोक मला ना साड्यांमध्ये, आपले जे ट्रेडिशनल कपडे आहेत त्यामध्ये दिसत आहे. लहान लहान मुलं कुर्ते आणि ड्रेस घालून दिसत आहे मला. आणि परिबेलाने पण आपलं ट्रेडिशनल घातले, मम्मीने छान साडी नेसली आहे.
कसं वाटतं मम्मी तुला?
मस्त वाटतंय.
हे आहे युरोपचं पंढरपूर.
पंढरपूर.
आपल्या भारतामध्ये तर आहे ना पंढरपूरला मम्मीला तर तिथे कधी जायला मिळालं नाही, पण आता युरोपमध्ये आहे तर त्यानिमित्त आषाढी एकादशी निमित्त युरोपच्या पंढरपूरमध्ये यायला मिळालं मम्मीला.
युरोपच्या मंदिरात, युरोपच्या पंढरपुरात.
खूप मस्त वाटतं. आणि आता तयारी तर होते सगळे लोक. इथून आहे बाबू, इथे इथून जाऊ, इथून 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 जाऊ. किती छान.
युट्यूब माऊली.
चला आम्ही आतमध्ये आलो आहोत. इथे वारकरी आणि भक्त आहे आणि आरती आणि भजन सुद्धा सुरू आहे.
पुंडलिक वरदे श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की, रुक्मिणी महारानी की, बोलो भाई सब संतन की।
आता दिंडी निघणार आहे का?
चला लवकर, पुढचे प्रोग्राम पण आहेत, आपल्याला निघायचं पण आहे, जीवन आहे, सगळ्या गोष्टी आहेत.
लावलं.
इथे आहे सुंदर रुक्मिणीची मूर्ती. हे बघा, आतमध्ये भजन झालं, आरती झाली आणि आता दिंडी चालू झालेली आहे. आता आम्ही दिंडीमध्ये आता जाणार आहोत आणि तुम्हाला सुद्धा दाखवते मी. हे बघा, इतकं छान वाटतं, इतकं प्रसन्न, खूप मस्त वाटतं. यावेळी जास्त लोक आहेत संडे असल्यामुळे. छोटा वारकरी येतो. ये ये इथं, तिथं आपण बघूया. चल ताई जवळ जा. हा.
ज्ञानोबा ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम,
तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा ज्ञानोबा
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम.
ज्ञानोबा ते चालू करतात, तुम्ही चालू करू शकता.
पुन्हा एकदा आपण फुगडी करतोय इथे. सगळं उत्साही मंडळीने परत पुन्हा एकदा या.
अरे वा, हळूहळू परी, हळूहळू. अरे वा, अरे वा वा वा, हळूहळू हळूहळू. छान छान छान, जमलं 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 दोघींना. अरे वा, हळूहळू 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 हळू कर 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 परी कर, थोडं स्लो स्लो कर. भरपूर जणांनी फुगड्या खेळल्या, खूप लोक नाचले आणि आता दिंडी निघालेली आहे. इथून खाली रस्ता आहे तिथे. तर मम्मीला इतकं प्रसन्न वाटलं ना, असं वाटलं भारतातच आहोत आम्ही.
खूप भारी वाटतंय.
आणि भरपूर लोकांचे पॅरेंट्स आलेले आहेत ना, तर आता समर्थ आले तुम्हाला माहिती, तर त्यांना पण या निमित्ताने ना दर्शन झालेलं आहे. तर आता आम्ही खाली जातो आणि बाकीचं ते सगळं आहे ते दाखवतो. मी पण घेते असं पुढे या साईडने.
जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना.
जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा बळ पहावेना. सद्गुणाची देवा वाढो ऐसी कळ.
हा फर्स्ट पार्ट तर इथे संपत आहे. सेकंड पार्ट उद्या येणार आहे. आम्ही भरपूर फुगड्या खेळलेल्या आहोत आणि खूप इंटरेस्टिंग गोष्टी आहेत आणि तो पार्टसुद्धा बघायला विसरू नका. आणि हा आषाढी एकादशीचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला, मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.